श्रीमद्भागवत अध्याय 30वा स्कंद 3रा देहासक्त पुरुषाच्या अधोगतीचे वर्णन. श्री कपिलदेव म्हणतात, जसा वाऱ्याने उडून जाणारा मेघाचा समूह त्याची ताकद जाणत नाही, त्याचप्रमाणे हा जीवसुद्धा बलवान काळाच्या प्रेरणेने निरनिराळ्या अवस्था व योनीमध्ये भ्रमण करीत राहतो, परंतु त्याचा महान पराक्रम जाणत नाही. जीव सुखाच्या अभिलाषेने ज्या ज्या वस्तू मोठ्या कष्टाने मिळवतो त्या त्या भगवान काल नष्ट करतो. त्यामुळे त्याला अत्यंत दुःख होते. याचे कारण हेच आहे की हा मंदमती जीव मोहामुळे आपले हे नाशिवंत शरीर व त्याच्याशी संबंधित घर, शेत, धन इत्यादी नित्य आहे असे मानतो. या संसारात हा जीव ज्या ज्या योनीत जन्म घेतो त्याच्यातच आनंद मानू लागतो आणि त्यापासून विरक्त होत नाही. हा भगवंताच्या मायेने असा मोहित होतो की कर्माप्रमाणे नरकातल्या योनीमध्ये जन्म घेऊनही तेथील विष्ठा आदी तुच्छ भोगामध्येच सुख मानल्याकारणाने ती योनी सोडू इच्छित नाही. हा मूर्ख आपले शरीर, स्त्री, पुत्र, गृह, पशु, धन आणि बांधवांमध्ये आसक्त होऊन त्याच्या संबंधात अनेक प्रकारचे मनोरथ करीत स्वतःला मोठ्या भाग्यशाली समजतो. त्याच्या पालनपोषणाच्या चिंतेने याचे संपूर्ण अंग काळजीने जळत असते. तरी दुर्वासनामुळे हृदय दूषित झाल्याकारणाने हा मूर्ख नेहमी त्यांच्यासाठी निरनिराळे पापे करीत राहतो. कुलटा स्त्रियांनीही एकांतात दाखवलेल्या कपटपूर्ण प्रेमामुळे आणि मुलांशी गोड गोड गोष्टी बोलण्यात मन आणि इंद्रिये गुंतल्याने गृहस्थ घरातील दुःखप्रधान तुच्छ कर्मामुळे लिप्त होऊन जातो. त्याचवेळी सावध होऊन जर त्याला एखाद्या दुःखाचा प्रतिकार करण्यात यश मिळाले तर तो त्यालाच सुखासारखे मानतो. येथून तिथून भयंकर हिंसावृत्तीने धनाचा संचय करून असा लोकांचे पोषण करतो की ज्याचे पोषण करण्यामुळे हा नरकात जातो. स्वतः तर त्याच्या खाण्यापिण्यातून उरलेले अन्न खाऊनच राहतो. वारंवार प्रयत्न करूनही जेव्हा याची उपजीविका चालत नाही तेव्हा हा लोभाने अधीर होऊन दुसऱ्याच्या धनाची इच्छा करू लागतो. जेव्हा दुर्दैवाने याचे कोणतेही प्रयत्न सफल होत नाहीत आणि हा मंदबुद्धी निर्धन होऊन कुटुंबाचे भरणपोषण करण्यास असमर्थ होतो, तेव्हा अत्यंत दीन आणि चिंतातूर होऊन दीर्घ सुस्कारे सोडू लागतो. हा आपले पालनपोषण करण्यास असमर्थ आहे असे पाहून ते स्त्री पुत्रादी याचा पहिल्यासारखा आदर करीत नाहीत. जसे कंजूष शेतकरी म्हाताऱ्या बैलाची उपेक्षा करतात. एवढे होऊनही त्याला वैरण येत नाही. ज्याचे याने स्वतः पालन केले होते तेच आता याचे पालन करतात. वृद्धावस्था आल्याकारणाने हा कुरूप होतो, शरीर रोगी बनते, जठराग्नी मंद होतो, भोजन आणि पुरुषार्थ दोन्हीही कमी होतात. तो मरणोन्मुख अवस्थेत घरी पडून राहतो आणि कुत्र्याप्रमाणे स्त्रीपुत्रादिकांनी अपमानपूर्वक दिलेले अन्न खाऊन उदरनिर्वाह करतो. मृत्युसमय जवळ आल्याकारणाने वाताचे उत्क्रमण होऊन डोळ्याची बुबुळे बाहेर येतात. श्वासनलिका कफामुळे चेंदून जाते. खोकलताना आणि श्वासोच्छ्वास करताना याला मोठे कष्ट होतात. तसेच कफ वाढल्याने कंठामध्ये घसघस होऊ लागते. शोकाकुल नातलगांनी घेरलेला हा पडून राहतो आणि मृत्युपाशात बांधला गेलेल्या त्याने बोलावूनही काही बोलत नाही. अशा प्रकारे जो मूर्ख मनुष्य इंद्रियावर विजय न मिळवता नेहमी कुटुंबाचे पालनपोषण करण्यातच व्यग्र राहतो, तो रडणाऱ्या स्वजनांमध्ये अत्यंत वेदनांनी बेशुद्ध होऊन मृत्यूला प्राप्त होतो. यावेळी त्याला नेण्यासाठी अतिभयंकर आणि रागाने डोळे लाल झालेले जे दोन यमदूत येतात, त्यांना बघून हा भयाने मलमूत्र त्याग करू लागतो. ते यमदूत त्याला यातना देहात टाकतात आणि नंतर शिपाई एखाद्या अपराध्याला घेऊन जातात त्याचप्रमाणे त्याच्या गळ्यात दोरी बांधून बळजबरीने यमलोकाच्या दीर्घ सफरीवर त्याला घेऊन जातात. त्याच्या दराड्याने याचे हृदय विदीर्ण होते आणि शरीर थरथर कापू लागते. वाटेत कुत्री त्याचे लचके तोडतात. त्यावेळी आपण केलेल्या पापाचे स्मरण करून तो व्याकुळ होतो. तहान भुकेने तो व्याकुळ होतो. तसेच घाम, आगीचा वणवा व गरम वाऱ्याची झळ यामुळे तो तप्त होऊ लागतो.
पाणी नाही, विश्रांती नाही अशा स्थितीत तो तापलेल्या वाळूच्या मार्गातून जात असता एक पाऊलही पुढे जाण्याची त्याला शक्ती नसते. यमदूत त्याच्या पाठीवर चाबकाचे फटकाळे मारतात तेव्हा मोठ्या कष्टाने तो चालू लागतो. तो ठिकठिकाणी जमिनीवर पडतो. त्याला मूर्छा येते. तरतरी आल्यावर तो पुन्हा उठतो. अशाप्रमाणे अतिशय दुःखमय अंधाऱ्या मार्गाने यमदूत त्याला यमपुरीला घेऊन जातात. यमलोकामध्ये जाणारा मार्ग 99,000 योजन आहे. इतका लांबलचक मार्ग 5-6 घटकात चालत जाऊन तो नरकातील अनेक प्रकारच्या यातना भोगतो. तेथे त्याच्या शरीराला धगधगत्या अग्नीत टाकून जाळले जाते. कधी स्वतः तर कधी दुसऱ्यांनी त्याचे तुकडे तुकडे करून त्याचेच मांस त्याला खाऊ घातले जाते. यमपुरीतील कुत्री, अगर, गिधाडे यांच्याकडून जिवंतपणीच त्याची कातडी बाहेर खेचली जातात. साप, विंचू आणि डास अशा चावणाऱ्या किंवा डंख मारणाऱ्या जीवांकडून त्याला पीडित केले जाते. शरीर कापून त्याचे तुकडे तुकडे केले जातात. त्याला हत्तीकडून तुडवले जाते. पर्वत शिखरावरून खाली ढकलले जाते आणि पाणी आणि खड्ड्यात टाकून त्याला बुजवून टाकले जाते. या सर्व यातना तसेच अशा प्रकारच्या तामिस्र, अंध तामिस्र, रौरव इत्यादी नरकांच्या अनेक यातना स्त्री असो वा पुरुष त्या जीवाला परस्परांच्या संसर्गाने होणाऱ्या पापामुळे भोगाव्याच लागतात. हे माते, काही लोकांचे असे म्हणणे आहे की स्वर्ग आणि नरक तर याच लोकी आहे, कारण ज्या नरकयातना आहेत त्या येथेही दिसतात. अशा प्रकारे अनेक कष्ट भोगून आपल्या कुटुंबाचे पालन करणारा किंवा फक्त आपलेच पोट भरणारा पुरुष ते कुटुंब आणि शरीर या दोघांनाही सोडून आपण केलेल्या पापाचे मेल्यानंतर असे फळ भोगतो. आपले शरीर येथेच सोडून देऊन प्राण्यांचा द्वेष केल्याने एकत्रितपणे केलेले पापरूप शिदोरी बरोबर घेऊन तो एकटाच नरकात जातो. मनुष्य आपल्या कुटुंबाचे पोषण करण्यासाठी जे पाप करतो त्याचे दैवाने दिलेले अनिष्ट फळ तो नरकात जाऊन भोगतो. त्याच वेळी तो इतका व्याकुळ होतो की जणू त्याचे सर्वस्व लुटले गेले आहे. जो मनुष्य फक्त पापकर्म करूनही आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यास व्यस्त राहतो, तो नरकामधील सर्वात कष्टमय स्थान असलेल्या अंधमिश्र नरकात जातो. मनुष्य जन्म मिळण्यापूर्वी जितक्या यातना भोगाव्या लागतात, तसेच डुक्कर, कुत्रा इत्यादी योनीमध्ये जितके कष्ट आहेत ते सर्व क्रमाक्रमाने भोगून शुद्ध झाल्यानंतर पुन्हा मनुष्य योनीमध्ये त्याला जन्म होतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.